सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
इंद्रसेन रमेश ठाकरे, मुक्काम झिडके, अंबाडी नाका यांच्या राहत्या घरी नऊ मे रोजी रात्री दोन ते तीनच्या सुमारास चोरी झाली असून त्या चोरट्याने खूप हुशारीने यांच्या घरातील दोन मोबाईल फोन, विद्युतीय घड्याळ आणि रक्कम रुपये पंधरा हजार चोरून फरार झाला आहे. इंद्रसेन ठाकरे यांना या चोरी बाबतीत कळताच त्यांनी लगेचच गणेशपुरी पोलीस ठाणे यांना कळवून आपली तक्रार मांडली आहे. इंद्रसेन यांच्या घरी कॅमेरा असल्याने त्यात स्पष्ट दिसून येत आहे. तरी पोलिसांनी आरोपीला जेरबंद केले असून पुढील तपास चालू आहे. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.